नमस्कार, मी ChhayaJoshi तुमचे माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते. आपण आज कथा ऐकत आहोत तिच्यातील बायको, हू I am. त्याचे लेखिका आहेत खुशी आणि सादरीकरण ChhayaJoshi. तर चला सुरू करूया. कोण आहे मी? ह्या स्वार्थी जगात देवीचं रूप घेऊन वावरणारी, स्वतःचा नाही तर इतरांचा विचार करणारी, आयुष्य माझं असूनही बाकीच्यांना माझ्यावर हक्क गाजवू देणारी. काय आहे माझी ओळख? एक मुलगी? नाही. मग कोण आहे मी? सकाळी चार ते रात्री बारा मी रणरागिणीसारखी युद्ध करत असते. कधी त्या पालकासोबत, कधी त्या पिठाबरोबर, कधी त्या कपड्यांबरोबर, तर कधी त्या कढईबरोबर. स्वयंपाकघर तर जणू युद्ध मैदानच आहे. तर युद्ध तर मी स्वतःशीच, हा स्वतःसोबत खेळते. कोणाची तरी मुलगी होऊन खरंच खूप मोठा गुन्हा केला आहे का मी? काय काय म्हणून मी करायचं? मी शिक्षणही घ्यायचं, बाहेरही करायचं, घरातलंही बघायचं, सगळ्यांच्या आवडीनिवडी जपायच्या, प्रत्येकासाठी थोडा का होईना वेळ काढायचा, गाडी चालवायला शिकायची, पैसे साठवून ठेवायचे, लाईट पाण्याचं बिल, लाईटीचं बिल मीच भरायचं, भाज्या मीच आणायच्या, घराची स्वच्छता मीच ठेवायची. काय आणि किती मी करायचं? चहाचा एक सिप घेत विचारात हरवलेली गीतांजली कुकरच्या शिट्टीने सत्यात येते. भाजी फोडणीला टाकून ती पीठ मळून ठेवते. रूममध्ये जाऊन तिचं तिचं आवरते. आरशासमोर बसत ती स्वतःही बोलू लागते. आयुष्य एवढं छोटं का आहे ज्यात मला माझं असं काहीच नाही? लग्न करून आले तेव्हा वाटलं होतं सौरभ समजून घेतील. पहिले किती प्रेम होतं त्यांचं माझ्यावर. मुलं झाली आणि आमच्यात अंतरही वाढलं. हल्ली तर त्यांनी माझ्याकडे बघणंच सोडलं आहे. जरा उशीर झाला तर वाद सुरू होतात. काय हे आयुष्य आहे देवा! मुलगी होते तेव्हा आईवडिलांनी इज्जतीमुळे बांधून ठेवलं. राहण्याच्या पद्धतीपासून घालण्याच्या कपड्यापर्यंत तेच बोलतील तेच घालायचं. केसांची वेणी ठेवायची, मोकळी सोडायची असतील तर कापून टाक सांगणारे माझे रक्ताचे मला नाही समजू शकले. मी जगते मी त्यांच्याप्रमाणे. का मी साडीच घालावी? मी का बाहेर जाता येता टिपिकल बाईसारखं जगावं? का मी मुलांचं बघून घरातलंही बघावं? का मी स्वतःचा आनंद न बघता माझ्या माणसांचा आनंद बघावा? का ते कधीच माझे माझ्यासाठी काही करू शकत नाहीत? का मी त्यांच्या कोणाच्या आयुष्याचा भाग नाही? का फक्त लग्न करून त्यांनी मला एक नोकराणी म्हणून घरी आणलं आहे?
का माझ्या आईवडिलांनी माझ्यावर विश्वास नाही ठेवला? कुठे चुकले मी? का गेली कित्येक वर्ष गुलामासारखं जगत आहे या जगामध्ये मी? का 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 काय उत्तर आहे माझ्या या काचं? कपाळावर टिकली लावत भांगात कुंकू भरते. एकदा स्वतःला आरशात बघत ती एक नजर सौरभवर टाकते. तो आरामशीर झोपलेला असतो. डोळ्यातलं पाणी पुसत ती स्वयंपाकघरात जाते. सगळ्यांचा नाश्ता बनवते, डबे बनवते. तिचं विचारात काम चालू होतं. सासूबाई म्हणाल्या, सुनबाई तुमच्या नवऱ्याला उशीर होतोय. अजून किती लागणार? लग्नाला वीस वर्ष झाली आहेत तरी तुमचं काही कोणतंच काम वेळेवर नसतं. आम्ही बोलत होतो तरी सौरभला काम करणारी सून नको करू, घर सांभाळणारी कर म्हणून. कोणी ऐकलं तर ना आमचं. त्या सकाळी सकाळी तिला बोलायला लागल्या होत्या. सौरभ म्हणाला, आई पुन्हा तू सुरू झाली. जरा शांत राहा ना. झालं गेलं विसरून जायचं सोडून तू पुन्हा आता त्यावर का बोलत आहेस? तो टेबलवर बसत बोलतो. सासूबाई, हा हा तू मलाच शांत बसव. त्यापेक्षा तिला काम सोडायला का सांगत नाहीस तू? रात्री उशिरापर्यंत त्या लॅपटॉपवर काम करत राहती, मग उशीर तर होणारच ना उठायला. त्या सौरभकडे बघत बोलतात. सौरभ म्हणतो, आई हे काय नवीन? करत नव्हते काम तर तू तिला करायला सांगितलंस आणि आता पुन्हा सोड म्हणून बोलत आहेस. तो वैतागून बोलतो. पुढे त्या काही बोलणार तोच गीतांजलीने चहा आणि पोहे घेऊन येते. सौरभला वाढून ती तिच्या सासूबाईंनाही वाढते. डबा घेऊन सौरभ ऑफिसला निघतो. तीही तिचं आवरते. बाहेर येऊन तिच्या सासूबाईंना सांगते आणि तीही तिच्या कामावर जाते. पूर्ण रस्ता ती एकच विचार करत असते. तिचं कामही आता तिला सोडावं लागतं की काय? कधी काळी ती एक बिझनेस वुमन होती आणि आज त्याच्या कंपनीत ती एच ओ डी म्हणून काम करत आहे. लग्नानंतर सगळं बदललं तिचं. स्वतःची माणसं मिळतील असं वाटलं होतं, पण झालं उलटंच. ती परकी झाली. तिचं अस्तित्व होतं तरी काय? हजारो लोकांच्या मध्ये कुठेतरी दडलेली, कोमेजलेली कळी होती ती. त्रास शरीराचा असेल तर तो बरा होतो, पण मनाच्या त्रासासाठी काय औषध आहे ना? ओंजळभर असणारं आयुष्य आज खूप मोठं झालं होतं. मग माझ्यासारख्या स्त्रीचं आयुष्य आजही चार भिंतीत गुरफटलेलं? ती तिच्या मनाच्या प्रश्नात अडकलेली होती. कधी पाच वाजले हे तिला कळालेच नाही. काही मेल करून ती घरी जाते. जरा निवांत बसावं म्हणून बसणार तरच बेल वाजते. तशी ती डोअर उघडायला जाते. सौरभ आलेला असतो. तो घरात येताच तिला चहा करायला सांगतो. सासूबाईंनाही तिला चहा करण्यासाठी बोलवते.
थोडं गप्पा मारत चहा होतो. स्वतःचं आवरून ती स्वयंपाकाला लागते. स्वयंपाक होतो, जेवण होतं. ती सगळी किचनमधली आवरून उद्याची तयारी करून रूममध्ये येते. सौरभ त्याचं ऑफिसचं काम करत बसलेला असतो. ती काहीतरी विचार करून त्याला आवाज देते. गीतांजली म्हणते, अहो मला थोडं बोलायचं होतं. ती त्यांच्याकडे बघतच बोलते. सौरभ म्हणाला, हां बोल. तो त्याच्या लॅपटॉपमध्ये बघत बोलतो. गीतांजली म्हणते, मी पुन्हा कंपनी टेक ओव्हर करायचं ठरवलंय. उद्या मी पेपरही साईन करणार आहे. ती एका दमात बोलते. सौरभ म्हणतो, कशाला? तुला काम करू देतोय ना मी. आधीच आई माझ्या मागे लागली आहे तुला नोकरी सोडायला सांगायला. तुला नोकरी करायची होती करू दिली ना मी, एवढं खूप आहे. तो एक नजर तिच्याकडे बघत बोलला. गीतांजली म्हणाली, करून दिली म्हणजे? मी माझं सगळं सोडून तुमची बायको झाली होते. आईंना आवडत नाही घरातल्या स्त्रीने बाहेर गेलेलं. पण मग म्हणून काय मी माझं कामही सोडायचं? लग्नाच्या वेळी बोलला होतात ना पुढे मी माझं काम करू शकते म्हणून. आता काय झालं मग? मुलं झाली. त्यांना सांभाळायला मला घरी राहावं लागलं. राहिले मी घरी. पुन्हा आईंच्या मनात काय आलं त्यांनी मला परत कामाला जा बोलल्या. हे माझं आयुष्य आहे? तुम्हालाही कोणालाही काय अधिकार आहे मी काय करायचं आणि काय नाही हे सांगायचा? मी आजवर खूप शांत राहिले. आता नाही रोज रोज आई मला बोलत असत. जरा काही नीट नाही झालं तर माझे संस्कार काढतात. लग्नानंतर सहा महिने मी सगळे नोकरही काढले. आईंनी तर मी काही बोलले नाही. मला किती काम पडायचं कधी मी विचार केला का हो तुम्ही? मुलांचं बघून घरातलंही बघायचं, परत कामही करायचं. मला काय दहा दहा हात आहेत का? किती केलं मी सगळ्यांचं. किरकिर असतेच मागे. मी आजपर्यंत गप्प राहिले ते मला कोणाला दुखवायचं नव्हतं. पण नकळत मीच कितीतरी वेळा दुखावले गेले. तुम्हाला तर आजकाल मी दिसतच नाही. तुमचं जग फक्त तुमचं काम आणि पैसा झालं आहे. मुलांसाठीसुद्धा वेळ नाही. आई-बाबांची दोघांचीही कर्तव्ये मी पार पाडते. कधी विचार केला आहे का तुम्ही एवढे वर्ष मला की तू आनंदी आहेस का म्हणून? अहो लग्नाची बायको आहे मी तुमच्या. एवढं बोलून ती शांत झाली. श्वास वाढला होता. मनातील घुसमट बाहेर येत होती. तिचे डोळे थांबतच नव्हते. तिला बोलणं असह्य झालं होतं. गेले कितीतरी दिवस फक्त ऐकत असणारा सौरभ स्तब्ध झाला होता. त्याला काय बोलावे हेच सुचत नव्हते. तशी ती रडतच झोपी गेली. तो मात्र जागा होता. एकटक फक्त तिला बघत होता. सहज त्याचं लक्ष तिच्या टेबलावर गेलं. काय आहे ते बघायला तो टेबलाजवळ आला. डायरी होती ती. पहिलं पान उघडून बघितलं त्याने. फक्त तीन शब्द लिहिले होते.
कोण आहे मी? Who am I? बाकी पूर्ण डायरी मोकळी होती. तिला तिच्या ह्या प्रश्नाचं उत्तर तरी देऊ आपण हा विचार मनात आला. पण क्षणभर त्याने तिच्याकडे पाहिलं आणि तिच्या प्रश्नाकडे. सौरभ मनात म्हणाला, मी चुकलो आहे. तू बोलली नसतीस तर खरंच मी विसरलो मी पण तुला उद्या तुझ्या ह्या प्रश्नाचं उत्तर मात्र नक्की देईन. तो स्वतःला भानावर आणत तिच्याकडे बघतच कधीतरी झोपी जातो. अलाराम आवाजाने गीतांजलीला जाग येते. आज दिवस हा तिच्या नवीन आयुष्याची सुरुवात करणारा होता. तिला हे माहिती नव्हतं की तिला तिच्या ह्या प्रश्नांची उत्तरं मिळणार आहेत. जो फक्त तिला दिसला होता, बाकी कोणाला नाही. स्वतःचं आवरून ती स्वयंपाकघरात येते. डबा आणि नाश्ता बनवते. सगळं होतं तसं ठेवते आणि बाहेर घेऊन जाते. टेबलावर सासूबाई असतात. सौरभ दिसत नाही. कालचं बोलणं आठवतं आणि नकळत डोळे पाणावले जातात. आपण खूप बोलून गेलो ना? ना कळत ते माझ्यामुळे दुखावले गेलेत. मी पण भावनेच्या भरात बोलून गेले. ती तिच्यावरच विचार करत असते. तो येऊन बसतो तरी तिला कळत नाही. दोनदा आवाज देऊनही तिचं काही आवाजाकडे लक्ष नसतं. म्हणून तो तिला जरा मोठ्या आवाजाने आवाज देतो. सौरभ म्हणाला, गीतांजली, लक्ष कुठेय तुझं? मी केव्हाचा आवाज देतोय. मला चहा दे फक्त. आज मी ऑफिसला नाही जात आहे. तो पेपर वाचत तिला सांगत असतो. गीतांजली म्हणते, हो आणते. ती स्वतःला सावरत त्याला बोलते. त्याचं होतं तसं तो बाहेर जातो. ती घरातलं सगळं आवरून ऑफिसला जाते. ती पुन्हा बिझनेसवुमन म्हणून जगणार होती. गेल्या गेल्या सगळे पेपर साईन करून ती तिचं आयुष्य पुन्हा जिवंत करते. पेपर साईन होताच तिचं केबिनमध्ये जाते. शांतपणे सगळं काही बघत असते. एक एक गोष्ट तशीच्या तशी होती. ती चेअरवर बसते तर एक गुलाब, गुलाबांच्या फुलांचा गुच्छ असतो आणि बरोबर चिठ्ठी कोणी पाठवलेली, लिहिलेलं नसतं. वाचून बघू असा विचार करत ती चिठ्ठी उघडते. त्यात लिहिलेलं असतं. तू कोण आहेस हे फक्त एका शब्दात सांगतो. तू एक कर्तृत्ववान स्त्री आहेस. याचा आनंद तिच्या चेहऱ्यावर झळकतो. ही कथा तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. कथा आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. तोपर्यंत धन्यवाद.